गाईची हत्या की कटकारस्थान संतप्त हिंदू रस्त्यावर कोठला परिसर पेटला गाईच्या कत्तलीनं धक्कादायक वळण कोठला या कायम संवेदनशील ठिकाणी पुन्हा एकदा भीषण घटना घडली आहे गायीची निर्दय कत्तल करून ती रस्त्यावर टाकल्याने संपूर्ण परिसर संतप्त झाला आहे ही घटना केवळ धार्मिक भावना दुखावण्यापुरती मर्यादित नाही तर जाणीवपूर्वक अस्थिरता निर्माण करण्याचा कट असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे घटनास्थळी हजारोंच्या संख्येनं हिंदू कार्यकर्ते जमले असून संभाजीनगर पुणे रोड ठप्प झाला आहे संतप्त जमाकडून हे नीच कृत्य कोणी केलं कोणत्या प्रवृत्तीनं इतका नीचपणा केला प्रश्न उपस्थित होत आहे परिस्थिती अधिक गंभीर बनवणारी बाब म्हणजे आंदोलनाला आमदार संग्राम जगताप आणि विक्रम पाचपुते यांनी थेट ठिय्यावर उपस्थित राहून पाठिंबा दिला आहे पोलीस प्रशासनाने मोठा फौज फाटा तैनात केला आहे मात्र अफवांची धुराळा उठू लागल्याने वातावरणात प्रचंड तणाव पसरला आहे स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार ही घटना अचानक नसून मागच्या काही दिवसांपासून आखलेला डाव असावा अशी कुसबूज सुरू आहे अखेर हा कट कोणी रचला हे निषकृत्य करून परिसरात पेटवण्याचा प्रयत्न कोणाचा या प्रश्नांची उत्तरं मिळेपर्यंत कोठला परिसरात अस्वस्थता आणि भीतीचं सावट कायम राहणार आहे प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी घडामोडी अहिल्यानगर पाहिलं गोरक्षक बांधव हा सातत्यानं पाठपुरावा करत असतो की गोवंश हत्या असलो हत्या असेल ही बंद झाली पाहिजे कारण सरकारने कायदा देखील आंबात आणलेला आहे पण आपण ले ले पाहतो कुठेतरी प्रशासन याच्याकडे फक्त एक आलेला कागद रूपाने पाहत असतं पण या कुठेतरी हिंदू बांधवांच्या भावना हे प्रशासन लक्षात त्याला गांभीर्य देखील आणि वारंवार काल देखील आमचे काही गोरक्षक बांधव हे पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये गेले तिथं अधिकारी वर्गाला भेटले त्यांनी निवेदन दिलं पण आजच लगेच चोवीस तास उलटत नाही तोपर्यंत आपण पाहिलं तर या काही या गोरक्षकांची हत्या करणारे आपल्या गोहत्या करणारे जे लोक आहेत हे शहरामध्ये जिल्ह्यामध्ये आपल्या मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात आणि जसं सा प्रशासन सांगतं की आमच्यावर कुठेही अधिकृत कत्तलखाना आहे अधिकृत जरी कत्तलखाना नसला तरी आज यांचे एवढे मोठे मोहल्ले चालले आहेत या प्रत्येक मोहल्ल्यामध्ये घरामध्ये तुम्हाला सांगतो इथं हे गोहत्या असेल किंवा गोवंश हत्या असेल हे करण्याचं काम सातत्यानं राज रोजपर्यंत चालू आहे आणि रात्रीच्या वेळेला बारा एकच्या नंतर इथं ट्रक असतील आयशर गाड्या असतील चार चार टेम्पो असतील किंवा छोट्या रिक्षा असतील ह्या भरून माल बाहेर पाठवण्याचं काम केलं जातं हे रात्री दीड दोन नंतर सुरुवात त्यांनी पहाटेपर्यंत हे सगळं शहराच्या वेगळ्या कानाकोपऱ्यात तालुका स्तरावरती सुरू असतं आणि त्याचं एक उदाहरण आज आपल्याला त्या रूपाने या ठिकाणी पाहायला मिळालं त्यामुळे आज आमची प्रशासनाला मागणी आहे की जसं आत्ताच आपले श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय विक्रमदादा पाचपूत यांनी जे सांगितलं की आता पाऊस येऊ काही हो सगळे जरी निघून गेले तरी आता आम्ही चार दोन त्या ठिकाणी बसून राहणार आहे आणि जोपर्यंत आजच्या आज ही जर कारवाई तोपर्यंत सुरू करणार नाहीत तर पोलिसांनी कसा अहवाल हा महानगरपालिका प्रशासनाला दिला आहे हे ताबडतोब म्हणजे मुकुंदनगरचा भाग असेल मुकुंदनगरमध्ये मध्ये सुद्धा घरामध्ये तुम्हाला सांगतो की फक्त अतिरेकीच नाही तर आजही तुम्हाला सांगतो की तिथं गोवंश हत्या गो हत्या ही मुकुंदनगरच्या घराघरांमध्ये गहरा अनेक दे ठिकाणी देखील केली जाते आणि यामुळे आपल्याला प्रशासना आमची मागणी आहे की इथला कुठलाही व्यक्ती आज याच्यामध्ये सगळ्यांची मागणी आहे की हे सगळं आजच्या आजच जमीन दोस्त केलं पाहिजे आणि हे जे काही कृत्य आज जे केलेले लोक असतील हे त्यांनी आजच्या आज या ठिकाणी त्या आरोपीला सुद्धा अटक करणं गरजेचं आहे जर ते आम्हाला अटक झाले पाहायला भेटले नाही तर आम्ही इथून कुठलाही व्यक्ती आम्ही जाणार नाही त्यामुळे आपण पाहतो की पोलीस प्रशासनाला आनंद याच्यात वाटतो की सहा तारखेला गणेश विसर्जन झालं आणि आम्ही बारा नंतर शिडी ताब्यात गेलो एवढा आनंद वाटतो प्रशासनाला की आम्ही फार मोठं काम केलं आजही तुम्हाला सांगतो ते सीडी पोलिसांच्या ताब्यात आहे पण गो हत्या करणारे लोक कुठे हे यांच्या पार्टनर असल्यासारखे हे पोलिसच्या परिसरामध्ये वावरतात पोलिसांबरोबर वावरतात पण सीडीचे मात्र तुम्हाला सांगतो सीडी सोडलेले नाही कशामुळे गणेश विचारताना सीडी वाजला पण गो हत्या करणारे लोक हे कुठे आहेत हे पोलिसांबरोबरच साठो रोठ करून करत असताना आपल्याला पाहायला मिळतात त्यामुळं आज आमची मागणी आहे की जे स्वतःला शिडी पकडल्यानंतर गणेश विसर्जनाची शिडी पकडल्यानंतर ज्यांना वाटतं की आपण शौर्याचं काम केलं तर त्यांनी आज त्या अधिकारी वर्गानं हे आरोपी सुद्धा धरण्याचं काम आजच्या या ठिकाणी करावं जर त्यांनी त्या ते अधिकारी अधिकाऱ्यांनी जर ते लोक पकडले नाही तर आज आम्ही या ठिकाणून उठणार नाही त्यामुळे आमची प्रशासनाला मागणी आहे की तुम्ही आजच्या आज ते पाडण्याकरता पुढाकार घ्यावा आणि दुसरी ते जे लोकांनी कृत्य केलेलं आहे ते आजच नाही रोज इथं आपल्याला पाहायला मिळतं पण प्रशासन येतं ते उचलून घेऊन जातं त्यामुळे आपल्याला लक्षात येत नाही पण आज तर दुर्दैवन ही चांगली गोष्ट नाही दुर्दैव आहे की आज हे सर्व लोकांसमोर आलेलं आहे त्यामुळे आमची मागणी हे जे काही केलं लोकांना अटक करावी त्यांच्यावरती काहीतरी प्रतिबंधक कारवाई ही देखील आज त्यांच्या माध्यमात होणं गरजेचं आहे संपूर्ण राज्यामध्ये आमचं सरकार आल्यापासून झालेली आहे दुर्दैव असं आहे की आज मी माझा अवकाळी पाऊस झाला होता आमच्या मतदारसंघात तो दौरा करून कलेक्टरांकडे भेटायला चाललो होतो आणि इथे रस्त्यावरती गर्दी का झाली आहे म्हणून उतरलो तर एका कुत्र्याने एका पिशवीतलं एक मास बाहेर काढलं काय म्हणून काही इथल्या स्थानिक लोकांनी ज्यास उघडून पाहिलं त्यावेळेस लक्षात आलं की हे म्हणजे दुर्दैव हे वाटतं की आज पालिकेला म्हणजे आमच्या आता हे सगळे संघटनेचे कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित आहेत यांना वेळोवेळी यांनी निवेदन दिलेत की या रस्त्यावरती दुर्गंधी होते साफसफाई करा ती दुर्गंधी कशाची होती हे पाहिजे दिलं सोडून आणि दुसरी कोणती कारवाई झाली नाही आज जर पुत्र इथे रस्त्यावर आलं नसतं तर हे कळालं पण नसतं पिशवी भाडली नसते तर कळालं नसतात कुत्री एकमेकांच्या भांडतात आहेत म्हणून ट्रॅफिक जॅम झालं होतं का भांडतात पाहिलं गेलं तर त्या पिशवीमध्ये या सगळ्या गोष्टी सापडलेल्या हे अहिल्यानगरच्या अधिकाऱ्यांचं दुर्दैव आहे आमच्या सगळ्यांचा समज असा आहे की हे अधिकारीच सामील आहे सा त्याच्यामध्ये म्हणजे ज्या वेळेस आमचे पदाधिकारी सांगतात पदाधिकारी सांगतात आहेत की घरोघरी आज निवेदन दिलं की उत्तर असं मिळतं की इथं कोणत्याही प्रकारे कत्तलखाने चालू नाही ठीक आहे कत्तल चालू नाहीत म्हणजे आलो कुठन याचा तपास करा ना आणि याचा तपास करायचा नाही पोलीस म्हणतात की आम्ही आम्हाला सगळे पाडण्यासाठी बंदोबस्त दिलेला आहे जर पालिका प्रशासनाला बंदोबस्त दिला असेल तर तो बंदोबस्ताचा उपयोग का करत नाही तुम्ही काय हप्ते चालू आहेत का तुमचे आणि तुम्हाला त्यांच्याकडनं काही जर मलाही मिळत असेल तर सांगा आम्हाला आम्ही तुमच्या सहित तुमच्या घरासहित पाडायची आमची सगळ्यांची तयारी हे अधिकारी जाणीवपूर्वक ठराविक लोकांना पाठीशी घालतात आणि आज जर कारवाई झाली नाही तर पाऊस येऊ द्या रात्र होऊ द्या दिवस द्या आमचे कार्यकर्ते आम्ही ह्या जागेवरनं हलणार नाही त्यामुळे महापालिकेचं प्रशासन इथं आलं पाहिजे आणि त्यांनी कारवाईला सुरू केलं पाहिजे कारण नुसती आश्वासनावरती खेळ चालणार नाहीये ठीक आहे आम्ही मान्य करतो की तुमच्याकडे माहिती चुकीची येत असेल आज पुरावा आलाय समोर पुरावा आहे आणि पुरावा एक मुख्य जनावरांनी दिलाय एका मुख्य जनावराचा त्या ठिकाणी बळी जातोय आणि त्याचा पुरावा पुरा जर पुरा एक मुका जनावर देत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैवी घटना कोणतीही नाही अहिल्यानगरच्या दृष्टिकोनातनं आजचा दिवस हा काळा दिवस आहे कारण आम्ही इतका प्रयत्न करतोय आज म्हणजे आम्ही तिथं पोटतिळकीपासून आमचा प्रत्येक कार्यकर्ता सांगतोय प्रत्येक व्यक्ती सांगतोय की गोवंश हत्या होता कामा नाही आणि ही होतीये अहिल्यानगरमध्ये होतीय हे आम्ही ओढून सांगतोय तर आम्हाला चुकीचं ठरवलं गेलं आज वास्तव्य या ठिकाणी आहे त्यामुळे तात्काळ जोपर्यंत पालिका प्रशासन येत नाही आणि कारवाईला सुरुवात करत नाही तोपर्यंत आम्ही या जागेवर उठणार नाही असं समज घ्या की इथं एखादा व्यक्ती मेलेला आणि त्याचा प्रयत्नाला आम्ही हात लावत नाहीये त्यावेळेस काय केलं असतं पोलीस प्रशासनाने पोलीस प्रशासनाने आम्हाला विनंती केली जो पण जोपर्यंत पालिका प्रशासन याच्यावरती कारवाईमध्ये ॲक्शन मोड मध्ये येत नाही तोपर्यंत काहीही होणार अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा